तर बघा, पिलू खायला लागली. पिलू. तर हवा लागते म्हणून बरं होतंय. हा? आता या लागलंय, पाहुणे पै येतात तिथं, इथपर्यंत या लागलंय. बोललं की बरं वाटत. पंडित राज राहिलेत माग. हा, पापा रे गए ना. तरी बघा, सोबत खेळत होती. सोनू बघा कसं झोपलाय. सोनू, हवा जा रही है. हे एक बाळ बसलंय. कुठलं कुठलं आहे बाळ? इथलं हे जातात काय बसलंय. हाय का? तू दिसशील बघ आता युट्यूबवर, या चॅनलवर, Rajshri Jayshri sisters चॅनलवर. तर बसलाय कधी त्यानं शांत बसलाय. सोनूच्या शेजारीच बसलाय हो का. इथं तो बसलाय, इथं सोनू बसलाय.
सोन्या आहे, सोन्या ड्रायव्हर आहे तो.
हा बाबा, ड्रायव्हर आहेस रे. ड्रायव्हरिंग बघा, मुलं कशी ड्रायव्हर करते. ड्रायव्हर गाडी चालवतोस? कुठली कुठली?
काय पण डीसीबी.
जेसीबी पण बघितलं का? एवढी एवढीशी पोरं. शाळा जातो का? कितवीत आहे शाळेत?
नववीत आहे.
नववीत आहे वे. आता दहावीची कधी? आता नववीत गेला वे. तर बघा, नववीत गेलाय. नाव काय आहे?
ओंकार.
ओमकार आपला नववीत गेलाय बरं का. आता शाळेत शाळा शिकायची बरं का. शाळा सुट्टी सोडायची नाही बिलकुल. छानपैकी शाळा शिकला तर चांगली नोकरी लागल, आहे का नाही? हा, तर आता हे ओंकार आपला चांगला शिकतोय बरं का. पर्सेंटेज चांगले आले होते ना आठवीला? हा, तर हुशार आहे बरं का, ते हुशार आहे. तर चला, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आई बाबा कडशी जाऊन पोचल्यानंतर. आणि गायूची आणि पिल संतोषची चालली मजा. सोनू असा चिंगून चावतोय, मी बसले आणि जावई बापू राहिलेत म्हणून तिकडेच पळते त्यांच्याकडं. आणि काय नाही, इमर्जन्सी काम आहे, त्यांना पण काम करणं खूप गरजेचं आहे.
ये देखो.
शुगर फॅक्टरी बघा, लांब राहिली. गुळाची फॅक्टरी आहे.
ये शुगर फैक्ट्री, यहाँ पे ना गन्ने को डाल के शुगर में कन्वर्ट करते हैं.
बाबा मुझे एक बार लेकर आए थे इधर.
हाँ, तो मेरे को नहीं पता था, मम्मा ने बोला था.
इधर उधर खड़े होके दिखा ना. आता मामा के पास कैसे सो गया, जाना दिखा.
ए बा ए, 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 ए.
दोनों की जोड़ी बहुत अच्छी है.
झोपलाय बघा, किशा झोपलाय आता.
हाँ, दिखाओ.
बा.
कसं झोपलंय बरं का. ह्याला म्हणजे मुंडक्यानं सपोर्ट द्यायला लागलोय मी.
पप्पा.
त्यामुळं कारण का दाजीसारखा मला काही जमना, कारण का याला असं कचक्यात सोडणं म्हणजे हे नाही. त्यामुळं मी त्याला मुंडक्यानं मुंडकं लावलेलं आहे. दाजी कसं कंट्रोल करते मला काही कळना, कारण का मला इथं गाडी धरा येणं झाले त्याला. आणि आपला ननू बघा कसा बसलाय. चालू ड्रायव्हिंग चालली का हो. गाडी घेऊन ओमनी चाललोय आम्ही. आलो, जवळच आलोय बरं का. बघा कसं बसले.
खूप जवळ आलोय.
बच्चा.
का नाही, संतोषला जमत नाही दाजी सारखं सारखं म्हणताय. म्हणलं बिलकुल जमत नाही. एवढ्याशातच म्हणतोय तुम्ही कसं ते म्हणजे दाजी कसं दिवसभर घेऊन फिरतेत. मी म्हणलं बघ बाबा, सारखं दाजी उत्तर तुम्हाला माहितच आहे, जावाई बापू तिला खाली ठेवत नाही. त्यांच्याशिवाय आम्हाला जमतच नाही उचलायला. आम्ही गायूला उचलू शकत नाही, म्हणजे लहान आहे. आणि सकाळी सरोजिनी मार्केटला आम्ही निघालेलो, संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत त्यांच्या इथं खांद्यावर होती. ठीक आहे.
ए,
ए, सरळ बस. बघितलं का, ती जमतंय का त्याला? जमत नाही तुला ती. दे पिले हा कर. तर जमत नाही बरं का आपलं संध्या. बघितलं का, ती जमतंय का संध्याला? संतोषला जमत नाही. कालू नाही काय नाही, तू का बस.
पहुंच गए. वो रहा सामने घर.
हाँ, हमने ये घर में से एक्सपायर हो गए. देख बेटी संत्या जवळ आलंय बरं का. नानी बाबांपशी गायू, पिलू आणि सोनू तिघे भावंड पहिल्यांदा जाणार आहे. तर बघू की आता काय काय होतंय. तर
पैर छूना है मुझे सबका.
हाँ. तर ही सोनू झोपलाय. सोनू.
हे गाइस, मेरी हालत बहुत खराब हो रही है.
घर तो इधर था ना?
हे गाईज करताय. हा, हा.
गाइस, देख सकते हैं, मामा मुझे हाय हाय बोल रहे हैं.
सोनू आलाय जवळ. हो का, आपलं घर आलंय.
अरे, कहाँ है घर?
गाइस, मुझे जमीन पे पैर रखना है गाइस.
सोनू उतरायचं पळायचं बघायला लागलाय नुसतं. तर आई बसल्या. पिलू, ये पकड़ मोबाइल. नानी क्या क्या कर रही है ये देखो, पकड़.
ये गाइस, मैं उतर
ये लेना. हाँ, ऐसे चालू रहने देना.
ये गाइस, ये मैं उतर
ये भाई हमें उतार दे रहे हैं, हमें चक्कर बहुत आती है. हाँ, चला. हाँ. सोनिया, ये पकड़.
अरे, रास्ता रास्ता किधर है? कहाँ से जाते हैं?
ए, इधर से ना. चलो, इधर तो दिखा, हम तो उतर रहे हैं. हम क्या रह जाना क्या चाहे? हाँ, क्या रह गया?
गायू सो रही है.
ए, उचल बाबा, तुझ्या पप्पाशिवाय कोण उचलू शकत नाही त्याला. कुणाला
सकाळी तुला.
इधर इधर पीछे रहना तो तुझे पीछे है पिलू, तू पीछे रह सकते.
हाँ.
संजड़ा सो गया संजड़िया.
ये बाबा.
पिल्ली उधर खड़ी रहे ना.
बढ़िया है.
सब गाय के ये आएगा ना सब पे आजा पटपट. गाय रानी देखो. बम्बई में क्या सो गया.
ए बम्बई मीडिया.
आ जाओ.
ए बम्बई मीडिया.
संजय, हाँ, तू पैर छुले. हाँ, नाही, संजय झोपलाय ना आपला काय.
ए नहीं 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 आएगी, नहीं आएगी, नहीं आएगी वो. तर बघा इकडं, हा इथून दिसतंय. संजा, ए संजा.
सोडलं नाही बघा.
नाही, झोपेत आहे ना ती आता. ए किशा, डॉगी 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 नाही ऐकत. नाही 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 नाही, ए नाही संजय, बघा बाबाचं मिशा टोचतेत बघा. ए नाही. डॉगी है, डॉगी है, किस लिए बात करते? पहिल्यांदा भेटली तरी बघा.
माझी राजा.
राजाच आहे तर राजा प्रधान आहे तो.
माझी आई आली आज घरी, माझा राजा आला आज. आई.
हा. ए छोट पप्पा के पीछे जा रही हूँ, बघितलं का म्हणते छोट पप्पा जा रही हूँ.
मी कोण आहे आई?
नानी.
मी कोण आहे आई?
नानी, थांबा, कन्फ्यूज. नानी नानी बे कॅट आ गई.
म्हशी का?
बसलंय हे बघा, मोठीला घेऊन बसले.
माझा राजश्री आली आज. घरी आली हा?
एक एकच घेऊन बसले. सोनू देखो, हे बघा.
आई.
मोठी झाली.
राजा, राजा.
एकापाशी बसलंय एक, दुसरं बसलंय दुसऱ्याकडं.
राजा येत नाही. माझ्या राजा माझ्यापाशी आला या.
बडे मैया ते आणि हे बघ, छोटे मैया
सोनू जा. संतूपेक्षा हाईट जास्त झाली आहे.
हाईट घे बघू. राजा. सोनू बाबा.
तर चला, मी इथून पुढं तुम्हाला आवाज ऐकू देऊ शकत नाही, कारण खूप इमोशनल बाबा जोरजोरानं आरडून रडायला लागलेत. त्यासाठी ना आई पण इथं खूप रडायला लागली. सोनूला म्हणतात बाबा, आणि ही आवाज का नाही मला तुम्हाला ऐकवलं की खूप वाईट वाटेल, त्यासाठी मी इथं आवाज स्टॉप करून माझा आवाज देत आहे. मग 3 वर्षांना, 2 वर्षा, सॉरी, 2 वर्षानंतर सोनू पिलू गायू आलेत. मी तर येऊन गेले, जावई बापू पण भेटून गेलेत. काय अशा चुक्यामुळं आपण लांब झालेलो, त्यामुळे ना खूप मतलब आता इतकं रडायला लागलेत ना बाबाई, खूप इमोशनल होऊन इथं रडायला लागलेत, त्यामुळं तुम्हाला मी दाखवू शकत नाही. पण आलेत माझी मुलं 3 वर्षानंतर. तर चला, जे पण माझा आजार बिजार काय झालं ते चांगल्यासाठी झालंच. दोन्ही परिवार माझे एकत्र आलेले आहेत. तर आता गायुराणी आहे, वहिनी घेऊन गेली. आणि इथंच बघा सोनू पिलू आली गायू परत.
गायुराणी बसली बघा, शिवून देते का बाबांना, कशी बसली. पण आल्याला रडली नाही बरं का. खूप म्हणजे गच मिठी मारली आईला. संतूला तर इतकं पाय केलंय, खूप पा, खूप म्हणजे खूप पा केलंय बरं का. खूप म्हणजे खूप पा केलंय.
तर पहिलवान बघा बसलाय. अरे सोनू, ऐसा क्यों कर दिया? अरे हो.